उत्तमराव जोंधळे यांना अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. संगमनेर तालुक्यातील कोठे कमळेश्वर येथील उत्तमराव जोंधळे यांना निळवंडे कालवा समितीच्या माध्यमातून 60 वर्षांपासून रखडलेल्या प्रकल्पासाठी लढा उभा करून दुष्काळी भागाला पाणी मिळण्यासाठी त्यांच्या अनमोल कार्याबद्दल प्रसिद्ध सिने अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार 2025 देऊन गौरवण्यात आले. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील देवराम दादा गोडगे प्रतिष्ठानच्या वतीने इयत्ता 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच समाजरत्न पुरस्कार 2025चे वितरण सुद्धा सिने अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथे करण्यात आला. यावेळी मकरंद अनासपुरे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की शहरी व ग्रामीण ही दरी आज संपलेली आहे. विद्यार्थी व शिक्षक खूप मेहनत घेत आहेत, त्यामुळे गुणवत्ता सुधारत आहे. देशभक्तीची सुरुवात प्रत्येक व्यक्तीने स्वतःपासून करायला हवी. वृक्षारोपण अधिक व्हावे, सर्वांनी व्यसनांपासून दूर राहावे, कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यासाठी प्रयत्न केला जावा. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अन्याय अत्याचार निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य जिल्हा अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार गोडगे यांनी केले. यावेळी व्यासपीठावर ॲडव्होकेट अविनाश गोडगे, उद्योजक भारत मुंगसे, माजी सरपंच सोपानराव जोंधळे, बाबासाहेब कादळकर, भाऊसाहेब दिघे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवव्याख्याते हबप शरद महाराज ढवळे यांनी केले. सदर कार्यक्रमास गुणवंत विद्यार्थी, ग्रामस्थ व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देवरामदादा गोडगे प्रतिष्ठानच्या वतीनं तळेगाव दिघे येथे प्रमुख पाहुणे म्हणून सिने अभिनेते मकरंदजी अनासपुरे सर यांच्या उपस्थितीत या गोडगे प्रतिष्ठानना जो कालचा एक अलौकिक कार्यक्रम, असा चांगला असा कार्यक्रम आयोजित केला, तो एक वाखाणण्यासारखा होता. कारण त्या ठिकाणी एक सामाजिक कार्यकर्ते असतील, काही राजकीय कार्यकर्ते असतील, त्यांचं चांगलं असं उत्कृष्ट काम असेल, अशा कामांची त्यांनी दखल घेऊन आणि पुरस्कार सुद्धा आमच्या पाच सहा लोकांना दिला आणि त्याच्यात मी सुद्धा आहे. आणि शाळेच्या बाबतीत सुद्धा आज ते जवळजवळ आज त्यांचं चौथं वर्ष आहे. डॉक्टर गोडगे एक शाळेचे प्रेमी असून शिक्षणप्रेमी आहे. तेव्हा त्यांनी 10वी 12वीच्या मुलांचं जे चांगल्या मार्कांना पास झालेत अशा मुलांचा सुद्धा त्या ठिकाणी गुणगौरव केला, त्यांना सुद्धा ट्रॉफी देऊन त्यांचा मान सन्मान केला. आमच्यासारख्या एक साधारण माणसाचा चांगल्या पद्धतीनं कार्य केल्याबद्दल एक निळवंडे कालवा कृती समितीसारखं कार्य माझ्या हातून घडलं, तेव्हा त्याचाही सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीनं गौरव केला. आणि एक सामाजिक कार्याची मला आवड होती, ती त्यांनी त्यांच्या चाणक्य बुद्धीनं ओळखून आणि मला या ठिकाणी पुरस्कार देण्यात त्यांनी प्रयत्न केला. तेव्हा किती आभार मानावा या माणसाचे, माझ्याकडे शब्द सुद्धा नाही त्या आभारासाठी. कारण एक कार्य असतं त्यांचं, का एक सामाजिक कार्य मला मला एक थोडंसं आठवतं, त्यांनी एका तिगावच्या त्या वसुंधरा ते वृक्षारोपण त्यांच्या त्या गावात त्या टायमाला 51 टँकर पाणी दिलं होतं. हे मी थोडंसं पुस्तकाचं ऐकलं होतं. तेव्हापासून मी त्यांना एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांचा कुठेही बी नामोल्लेख करतो, कारण अशी व्यक्ती आपल्या तळेगाव गटात जन्माला आली याचं मोठं आपण भाग्य समजायला पाहिजे. कारण असे माणसं दुर्मिळ असतात, थोडे थोडे येतात आणि जन्माला येतात आणि थोडं थोडं कार्य आणि प्रत्येक माणसांना आणि माणसांना जीवनात येऊन आपण सामाजिक बांधिलकी ही बांधली पाहिजे, ठेवली पाहिजे. कारण आपण जन्माला येतो निव्वळ प्रपंच करण्यासाठी नाही, तर काहीतरी जगाच्या सुद्धा कल्याण आपण उपयोगी पडलं पाहिजे, हे याच्यातून मला सांगावं असं वाटतं. तेव्हा मी या देवरामदादा गोडगे प्रतिष्ठानचे मनापासून आभार मानतो. विशेषतः डॉक्टर नंदकुमारजी गोडगे साहेब यांचे मी शतशः आभार मानतो आणि थांबतो.